आता बातमी यवतमाळमधून समोर येते. यवतमाळमध्ये शेतकरी आत्मसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेला आता सुरुवात झाल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे हजारोंच्या संख्येनं शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग देखील नोंदवलेला आहे. शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेला सुरुवात झाली आहे.
ताई ताई यवतमाळच्या दाभडीमधून शेतकरी सन्मान पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ जी आहेत. काय सांगाल आपण ही जी पदयात्रा काढताय?
नरेंद्र मोदी या ठिकाणी तीन मार्च एकोणीसशे चौदाला आले होते. ते ज्या शेतात गेले होते त्या शेतात त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या शेतमालाला आम्ही मोठ्या प्रमाणावर भाव देऊ, त्यांचं उत्पन्न दाम दुप्पट करू. तर दुसरीकडे सांगितलं होतं की जे शेत प्रक्रिया उद्योग आहे ते शेत प्रक्रिया उद्योग या विदर्भामध्ये उभे राहतील. आज कोणतेही उद्योग या ठिकाणी उभे राहिलेले नाही गेल्या बारा वर्षात. आणि सोबतच जो सोयाबीनचा भाव त्यावेळेस होता हा पाच हजार रुपये होता, तो आता चारवर आलेला आहे. कापसाचे दर कमी झालेले आहेत, तुरीचे दर कमी झालेले आहेत, हरभऱ्याचे दर कमी झालेले आहेत. त्यामुळे उलटा शेतमालाचे भाव वाढण्याऐवजी हे कमी होत आहेत. ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील कर्जमाफीच्या वल्गना केल्या होत्या, शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाच्या गोष्टी केल्या होत्या. आता हा शेतकऱ्याचा आत्मसन्मान विसरून ते केवळ भ्रष्टाचाराच्या मागे लागलेले आहेत. हे दुर्दैव आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, मात्र शेतकऱ्याला दिलासा देणारे धोरणं ताबडतोब या सरकारने ठरवले पाहिजे करता आमची आजची पदयात्रा आहे.
निश्चितच हे होते हर्षवर्धन सपकाळ. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी ही पदयात्रा असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि यापुढे सुद्धा आक्रमक पवित्रा Congress घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. संदेश कान्नू, Jai Maharashtra News, दाभडी.